माझं म्हणणं काय होतं की प्रत्येक वेळेला कुठलाही प्रकल्प आला की ही ठराविक स्वयंघोषित जी काही नेते मंडळी आहेत, ज्यांना इतर वेळेला ते रिकाम तिकडे असतात, त्यांना काय बाकी त्यांना स्वतः रोजगार नसल्यासारखे आहेत ते. पण रोजगार किंवा कुठला असा प्रकल्प आला की विरोध करण्यासाठी हे अगोदर सर्वात पुढे असतात. मला कळत नाही आपण किती प्रकल्पांना, म्हणजे आता बॉक्साईट मायनिंग प्रकल्पाला जर विरोध होणार असेल तर बॉक्साईट मायनिंग प्रकल्प हा सिंधुदुर्गात अनेक वर्षांपासून सुरू आहे. मला असं वाटतं 25 एक वर्ष झाली. आयर्न ओरची मायनिंग सुरू आहे, गोवा राज्यात सुरू आहे, सिंधुदुर्गात सुरू आहे, त्याला 60-70 वर्ष झाली. मग जेव्हा मायनिंग प्रकल्पाला अनेक वर्षांपासून बाजूच्या जिल्ह्यामध्ये काही हरकत नाही, लोक आरामात जगतायत, गावाला काही प्रॉब्लेम नाही, मग राजापूर तालुक्यामध्ये एवढे जे काही प्रकल्प आल्यानंतर सुद्धा जर हीच मंडळी परत परत येऊन जर विरोध करणार असतील, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आता तरी लोकांनी ह्यांना लात मारली पाहिजे, कारण का रोजगार नाही तर आपण मुलांना काय काय देणार आहोत आपण? मग हे लोकच सांगणार की तुम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ शकला नाहीत, नोकऱ्या उपलब्ध करून देऊ शकला नाहीत. अहो पण आम्ही जेव्हा प्रकल्प आणायला बघतो किंवा नवीन काहीतरी करायला बघतो तेव्हा विरोध करायला हीच मंडळी असतात. अच्छा, हे जे विरोध करतायत ह्यांच्यापैकी कोणीतरी 5 नोकऱ्या कोणाला दिल्या काय हो? ह्याचं ऑडिट किंवा ह्याचं कधीतरी तुम्ही बघा, तुमचा कॅमेरा आणि तुमचे रिपोर्टर पाठवून बघा. जेव्हा स्वतः 5 नोकऱ्या देऊ शकत नाही, तेवढी लायकी नाही, इतर वेळेला काय करतात हे नेते मंडळी माहीत नाही, ह्यांची किंमत समाजात नाही. कुठल्याही विषयाला जर हे विरोधच करणार असतील आणि प्रशासन ऐकणार असेल, मला आश्चर्य वाटलं की जनसुनावणी जी थांबवली गेली ती कोणाच्या जीवावर? ह्यांच्या घरातल्या यांना उभं करत नाही. आणि पालकमंत्री डायरेक्ट आदेश देऊन जर अशी जनसुनावणी थांबवत असेल अशा फालतू लोकांच्या सांगण्यावरून, तर कठीण आहे रत्नागिरी जिल्ह्याचं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं. म्हणजे कारण का तो तालुका लागून आहे सिंधुदुर्गाला, तर अनेक गोष्टी सिंधुदुर्गासाठी पण फायद्याच्या आहेत. पण जर एका फालतू माणसासाठी किंवा एका ग्रुपसाठी जर तिकडे प्रशासन गुडघे टेकणार असेल तर ही फार भयानक गोष्ट आहे. आपण हे याच्यातून बाहेर निघालं पाहिजे. आणि म्हणून मी ती पोस्ट टाकली की आता नाही तर कधीच नाही. आणि लोकांनी ठरवलं पाहिजे की आम्हाला आता रोजगार हवा आहे, आम्हाला कामधंदा हवा आहे. उगाच जर कोणतरी येऊन काहीतरी फालतूगिरी सांगत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता राग यायला पाहिजे लोकांना. मला जसा राग आला की यार प्रत्येक आता मायनिंगला पण जी बाजूच्या जिल्ह्यात 70 वर्षापासून सुरू आहे, एका मायनिंग प्रकल्पाला जर विरोध होत असेल आणि पालकमंत्री स्वतः आदेश देणार असतील की ही जनसुनावणी थांबून हे करा, म्हणजे थांबवा, म्हणजे आपण कुठल्या शतकात जगत आहोत, कुठल्या ह्याच्यात आहोत, आपण जगात आहोत. मला आश्चर्य वाटलं, प्रशासन घाबरलं की काय या अशा फालतू लोकांना, म्हणजे हे काय करतील म्हणून. म्हणून माझा आक्षेप ह्याच्यासाठीच आहे की पालकमंत्र्यांनी, आपण म्हणतो ना विथ अन आयर्न फिस्ट, आपल्या मी जोर जबरदस्ती करायला सांगत नाहीये, पण असे जी लोक आहेत जे वारंवार प्रकल्प आला तरच हे बाहेर पडतात, इतर वेळेला हे काय करतात, यांचे धंदे काय, हे संध्याकाळी कुठे असतात, सकाळी कुठे असतात, एकदा ते पण तपासावं लागेल. आणि अशा लोकांना घाबरून आपण जनसुनावणी जी रद्द करतोय ना, हे प्रशासनाला शोभत नाही, हे रत्नागिरी जिल्ह्याला परवडणारं नाही. आणि म्हणून त्या रागातून मला रागच आला त्या विषयाचा की हे अरे परत परत किती वर्ष हे चालणार आहे, म्हणून मी ती पोस्ट टाकून माझा जो काय आक्षेप आहे तो मी नोंदवला. कुडाळ मालवणची परिस्थिती वेगळी आहे. आता कुडाळ मालवणच्या लोकांना कळलेलं आहे की स्थानिक आमदारांनी खोटं बोलून तेव्हा निवडणूक जिंकली. आता तशी कुठलीच जाहिरात प्रशासनाकडून किंवा अशी काही निघालेली नाही, म्हणून कुडाळ मालवण आता सध्याचा हा विषय नाही. आणि आमदारांनी खोटं बोलून हे सगळं मिळवलं हे आता लोकांना कळलेलं आहे. इकडचा आमदार टोटल म्हणजे तो आजच हरल्यात जमा आहे. मला आमदारांवर काही बोलायचं नाही, कारण का त्यांचं काही कामच नाही, तर मी त्यांच्यावर कशाला बोलू. मी हल्ली स्थानिक आमदारांवर कुडाळ मालवणच्या बोलत नाही, कारण का बोलायला पण काहीतरी समोरून काहीतरी करावं लागतं, तसं त्यांच्यातून काही घडलं नाही. राजापूरचा विषय असा आहे, 3 मोठे प्रकल्प, एक पोर्ट पण येऊन गेला, आता पोर्टला पण विरोध झाला, रेडी पोर्ट आहे, रायगडमध्ये 2 पोर्ट आहेत, इव्हन रत्नागिरी विधानसभेमध्ये एक पोर्ट आहे. सगळीकडे पोर्ट चालतात पण राजापूरमध्ये चालत नाही का? कोळशाची हे जी हे आहे, कोळशातून वीज बनवण्याची जी काही इंडस्ट्री आहे <clears throat> किंवा प्रकल्प आहे, हा रत्नागिरीच्या विधानसभेमध्ये आहे, रत्नागिरी तालुक्यात आहे, पण तो कोळशाचा तिकडे चालतो पण इकडे रिफायनरी चालत नाही. रायगडमध्ये प्रकल्प आहेत, रायगडमध्ये चालतात, राजापूरमध्ये चालत नाही. अणुऊर्जा प्रकल्प माझ्या निवडणुकीला तेच झालं, विरोध मोठा झाला, त्याच्यामध्ये मिळालं कोणाला काहीच नाही. जे काय वॉचमॅनचे बिचारे ज्यांना काही नोकऱ्या मिळाल्या होत्या, गावकर जे काय होते गावातले बिचारे, त्याही नोकऱ्या गेल्या, म्हणजे वॉचमॅनच्या पण नोकऱ्या घालवल्या या लोकांनी. हे सगळं चित्र जे उभं आहे ना कोकणासमोर, हे कधीतरी सुधारलं पाहिजे. आमच्यासारखी लोकं राजकारणात का आली, काय मिळवायला नाही आली, की आपण जसं जीवनमान जगतो तसं जीवनमान आमच्या लोकांनी जगावं ह्याच्यासाठी. पर्यावरणाला हानी पोचवायची आहे का, तर नाही.
पर्यावरणाला जर काही नुकसान नाही आणि जर आपण शेती सोडून एक प्लॅन बी तयार करू शकलो, एक वेगळं काय ऑप्शन तयार करू शकलो, तर त्याच्यामध्ये हरकत कोणाला आहे? कशाला असावी? <clears throat> पर्यावरणाला तर आपण काही हानी पोचवत नाही. हे सगळं आहे ना, हा एक डाव आहे. हीच मंडळी नेहमी नेहमी तुम्ही बघा तीच तीच नावं येणार. कुठला प्रकल्प आला तर हीच लोकं बाहेर पडणार. एक मुंबईचा NGO बाहेर पडणार. हीच जी इतर वेळेला रिकाम टेकडी बसलेली असतात, गावात किंमत शून्य असलेली लोकं हीच बाहेर पडणार. आणि ज्या बिचाऱ्या महिला आहेत ते त्यांना घाबरवण्याचं काम, ते बिचाऱ्या लगेच आहारी जातात ह्यांच्या काहीतरी भूलथापांवर. हे सातत्याने कोकणामध्ये जे होत आलं ना, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कुडाळ मालवणचा आता तसा काही प्रकल्पाचा विषय सुद्धा नाही. सीवर्ल्ड सारखा प्रकल्प जे वैभव नाईक सांगत होते आम्ही रद्द करू, त्यांना विचारा 10 वर्षात तुम्ही का रद्द करू शकला नाही? करा ना रद्द. टाळंबा ज्या प्रकल्पाचा विरोध करून वैभव नाईक कुडाळमध्ये त्यांनी मतदान मिळवलं होतं, अजूनपर्यंत टाळंबाही रद्द झालेलं नाही. मग 10 वर्षामध्ये एकदा विचारा की असं काय घडलं की तुम्ही राणेंचा पराभव झाल्यानंतर सुद्धा प्रकल्प इकडे तुम्ही उभे करू शकले किंवा रद्द करू शकले नाही. हा सगळा विषय आहे ना, हा एक डाव आहे, लक्षात ठेवा. हा कोकणाच्या नुकसानीचा डाव आहे, नुकसान करणारा डाव आहे. आणि ह्यांना काहीच घेणं देणं नाही विकासाशी, कोणाच्या नोकऱ्यांशी, घरात पैसे आहेत की नाही, मुलाबाळांना नोकऱ्या आहेत की नाही, काही नाही. ह्यांचं साध्य होत आहे ना विरोधकांचं, मग ह्यांना काही चालेल, ते आग लागली तरी चालेल कोकणाला. ही परिस्थिती कोकणात बदलली पाहिजे. आणि म्हणून आमच्यासारखा माणूस का चिडून उठतो की नाही, हे आता नाही मिळणार नोकऱ्या तर कधीच मिळणार नाही, हा विषय आहे.